आणि यानंतर Pimpri Chinchwad मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील तडे गेलेत. महाराजांच्या पुतळ्याला उभारणी आधीच तडे गेल्याचे बघायला मिळत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर बांधण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. एकीकडे हा पुतळा कोसळलेला असतानाच आता Pimpri Chinchwad मधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून Pimpri Chinchwadमध्ये उभारला जात असलेला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि याच पुतळ्याला उभारणी आधीच तडे गेल्यात. त्यामुळे पुतळा उभारणीचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय का असा सवाल उपस्थित झालाय.
आता आमची भूमिका अशी आहे की आता इथून पुढे जे का इथं झालेल्या चुका संदर्भात त्याची चौकशी व्हावी. ती चौकशी आम्ही आता राज्य शासनाकडं, केंद्र शासनाकडं त्या चौकशी करण्याची मागणी करणार आहोत आणि इथून पुढचं जे काम होणार आहे त्याच्यासाठी एक समिती नेमावी, त्या समितीच्या माध्यमातून हे काम व्हावं, म्हणजे त्यात कुठल्याही त्रुटी राहता कामा नये.
दिल्ली या ठिकाणी या पुतळ्याचे काही भाग बनवले गेले आणि ते मोशी या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेले आहेत. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये छत्रपती संभाजीराजांच्या पायाचा भाग मोचडी त्या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेली आहे आणि ही मोचडी जी आहे तिला तडे गेलेले आहेत, तिला चिरा पडलेले आहेत. ही बाब विविध प्रसारवाहिन्यांनी दाखवलेली आहे. खरं तर ही गंभीर बाब आहे, अत्यंत संवेदनशील बाब आहे. महापालिका प्रशासन, महापालिका आयुक्त, संबंधित ठेकेदार, संबंधित सल्लागार यावर त्यांचं लक्ष आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय आणि म्हणून ही बाब जी आहे आयुक्तांनी गंभीरपणे घेतली पाहिजे. संबंधित ठेकेदार, संबंधित सल्लागार, संबंधित आर्किटेक्ट, संबंधित इतिहासतज्ज्ञ, संबंधित या मूर्तिकार या सगळ्यांची एकत्रित बैठक घेऊन या संदर्भात हे स्मारक, हा पुतळा दर्जेदार, चिरस्थायी टिकेल, उत्कृष्ट असा झाला पाहिजे, या संदर्भात त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
माझी सर्व लोकांना विनंती राहील की अशी जे चुकीची बातमी जे पसरत आहे त्याच्यावर लक्ष न देता त्याची परिस्थिती आज रोजी सद्यस्थितीत आज रोजी असं आहे की पुतळ्याची उभारणी अजून सुरुवात झालेली नाही, त्यांचे वेगवेगळे पार्ट्सची निर्मिती होत आहे आणि वेगवेगळे पार्ट्सची निर्मिती व्यवस्थित रूप झाल्यानंतर पुतळ्याची आपली उभारणी आपण सुरुवात करणार आहे. पार्ट बाय पार्ट ते पुतळ्याचं इन्स्टॉलेशन होणार आहे. 100 फीटच्या जवळपास पुतळा आहे, म्हणून मोठा पुतळा असल्यामुळे त्याला पार्ट बाय पार्टमध्ये आपल्याला इन्स्टॉल करावा लागतोय. आणि आज रोजी जे आपलं जे काही आपल्याला बातमी किंवा फोटो जे काही व्हायरल होत आहे ते आपलं पुतळ्याची साईटवर नसून जे आपलं फॅब्रिकेशन शेड आहे राम सुतार साहेबांचं त्या ठिकाणचे काही फोटो घेऊन व्हायरल केले जात आहे. ते खऱ्या अर्थाने एक प्रकारे मिसचीफ मी त्याला म्हणणार, त्याच्यामध्ये काही अतिशयोक्ती होणार नाही.